नमस्ते फ्रेंड्स, आज आपण खुसखुशीत अशी नाचणीची वडी बनवतोय. पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला केस गळती, कंबरदुखी अशा आजारपणांमुळे अशक्तपणाही भरपूर येतो आणि लगेचच हिमोग्लोबिनची कमतरताही जाणवते. या सर्वांवर एकमेव उपाय म्हणजे हिमोग्लोबिनयुक्त अन्न असाच आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात लोह, protein, fibre, potassium, phosphorus, sodium, zinc आणि कॅल्शियम हे सर्व पोषक तत्वे आहेत. त्यामुळे सर्वांच्याच आहारामध्ये नाचणी हा घटक असायलाच हवा. खूप सोप्या पद्धतीने अगदी झटपट अशी नाचणीची वडी आज आपण बनवतोय. अगदी काही मिनिटातच तुम्ही ठरवलं तर ही वडी बनवून तयार होते. पौष्टिक आहे आणि घरातीलच साहित्यांमध्ये बनवून तयार असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला इथे एक वाटी मी तूप घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय तूप हे घट्टसर असंच मी इथे वापरलेलं आहे. तर एवढं तूप काही आपल्याला लागणार नाहीये, पण मी इथे एका वाटीमध्ये तूप घेतलेलं आहे कारण तुम्हालाही अंदाज सांगता यावा यासाठी. तर अर्धी वाटी तूप इथे आपल्याला लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळाची अशी कढई घेतलेली आहे. जाड तळाचीच कढई घ्यायची कारण आपण जे पीठ भाजणार आहोत तर ते खाली तळाशी लागू नये म्हणून ही कढई आपल्याला इथे वापरायची आहे. तुमच्या घरातील कोणतीही एक वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करायचं आहे आणि त्याच भांड्याने किंवा वाटीने इथे साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे जी वाटी दाखवली तर ती अर्धी वाटी तूप आपण घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने मोजून इथे आपल्याला दोन वाट्या नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. आता हे नाचणीचं पीठ जे आहे ना ते बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे किंवा मग तुम्ही घरी नाचणी आणून स्वच्छ धुवून ती फॅनखाली वाळून गिरणीमधून दळून आणू शकता. या पद्धतीने आपल्याला हे नाचणीचं पीठ तयार करता येतं. आता इथे गॅसची फ्लेम सुरुवातीला स्लोच ठेवायची आहे. nachnichi vadi बनवताना सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपण तुपाचा वापर केलेला आहे. तूप खाल्ल्यामुळे शरीरासाठी भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत. त्वचेची कांती सुधारते, त्याचबरोबर हाडांना बळकटी मिळते. म्हणूनच रोजच्या आहारामध्ये तुपाचाही वापर भरपूर प्रमाणात केला गेला पाहिजे. आता हे जे पीठ आहे ना आपल्याला अगदी स्लो गॅसवरती सतत हलवत हे भाजून घ्यायचंय. गॅस कुठेच वाढवायचा वगैरे नाही, नाहीतर मग हे पीठ लगेच करपून जाईल. पीठ जर का कच्चं राहिलं किंवा भाजलं व्यवस्थित गेलं नाही तर मग पोटही बिघडू शकतं. म्हणूनच इथे ही प्रोसेस करायला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांचा वेळ द्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बरोबर हे पीठ भाजून होतं. आता हे पीठ भाजले की नाही ते कसं ओळखायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता यामध्ये जर का काही गाठी झाल्या असतील तुपामुळे तर त्या कलथ्याच्या मदतीने मी दाखवते अगदी त्याच प्रकारे मोडून घ्यायचे आहेत. पीठ भाजून घेत असताना सुरुवातीला हे पीठ जे आहे ते पूर्णपणे तूप शोषून घेतं आणि आपल्याला वाटतंय की तूप कमी पडतंय का, पण असं होत नाही. ज्या वेळेला हे पीठ भाजून होतं त्यावेळेला आपोआपच पिठाला सुद्धा तेल आणि तूप हे सुटू लागतं आणि त्यानंतर पीठ अगदी व्यवस्थित असं भाजलंही जातं.
सतत एकसारखं हे पीठ हलवत राहायचं आहे. एकसारखं हे पीठ भाजलं गेल्यामुळे अगदी व्यवस्थित आपलं हे नाचणीचं वडीचं पीठ बनवून तयार होतं. आता हे पीठ भाजलं हे कसं ओळखायचं तर दहा ते पंधरा मिनिटांनंतर बरोबर पिठातून हलकासा छान सुगंध येऊ लागतो, समजून जायचं की आपलं पीठ इथे भाजून तयार झालेलं आहे. तर अशा वेळेला खूप जास्त पीठ न भाजता लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि थोडंसं हे पीठ हलकंसं थंड होऊ द्यायचं. म्हणजे खूपही थंड करायचं नाही, अगदीच थोडंसं कोमट असं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि आपण ज्या वाटीने इथे नाचणीचं पीठ घेतलं ना मोजून, त्या त्याच वाटीने आपल्याला इथे एक वाटी गूळ घालायचा आहे. या प्रमाणामध्ये वडी अगदी बरोबर बऱ्यापैकी गोड होते. तुम्ही जर का अधिक गोड खात असाल ना तर यामध्ये बरोबर एक वाटीचं तुम्ही भरून इथे गूळ वापरू शकता. आणि गूळ घेताना शक्यतो साधा घरातलाच गूळ वापरायचा आहे आणि तो असा फोडूनच घ्या, म्हणजे काय होतं ना पटकन हा या पिठामध्ये मिक्स होईल किंवा मग किसून वापरला तरीही चालेल. आता हा पूर्णपणे गूळ जो आहे ना आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर का काही गाठी वगैरे राहिल्या असतील तर त्या कलथ्याच्या मदतीने मोडत मोडत इथे आपल्याला पिठामध्ये हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे. पीठ भाजून झाल्यानंतर लगेचच आपण इथे गॅस बंद केलेला आहे. गॅस बिलकुल चालू करायचा नाही, नाहीतर मग हा जो गूळ आहे तो कढईला खाली करपू देखील शकतो. पीठ गरम असल्यामुळे गूळ अगदीच पटकन हा विरघळला देखील जातो आणि छान असा पिठामध्ये मिक्सही होतो. तीन ते चार मिनिटं एकसारखं हे सतत हलवत पीठ आणि गूळ जो आहे ना तो एकत्र मी व्यवस्थित मिक्स करूनच घेते. मिक्स करून झाल्यानंतर एखाद्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये तुम्ही तूप घेऊ शकता आणि तुपाचा हात लावून घ्यायचा आहे किंवा मग एखादा बटर पेपर वापरला तरीही चालेल. आता इथे मी एका ट्रेमध्ये असा बटर पेपर घातलेला आहे आणि त्यावरती हे सर्वच नाचणीचं पीठ आपण जे वडी बनवण्यासाठी तयार केलेलं होतं तर हे मिश्रण या बटर पेपरवरती मी काढून घेतलेलं आहे. अगदी याच पद्धतीने कलथ्याच्या मदतीने हे सर्वच जे वडीचं पीठ आहे ना ते पसरवून घ्यायचं आहे एकसारखं. तुम्ही ताटामध्ये तुपाने ग्रीसिंग करून घ्या आणि ताटामध्ये सुद्धा ह्या वड्या बनवू शकता. कलथ्याने जर का सपाट करता येत नसेल तर तुम्ही इथे सपाट तळाच्या वाटीचा किंवा एखाद्या पातेल्याचाही वापर करू शकता. वाटीच्या मदतीने संपूर्ण हे मिश्रण एकसारखं असं सपाट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अगदी मस्त एकसारख्या अशा या वड्या बनवता येतील. अगदीच आपलं इथे वडीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यावरून गार्निशिंगसाठी किंवा डेकोरेशनसाठी काही ड्रायफ्रूटचा वापर करायचा आहे. तुम्ही इथे ड्रायफ्रूटचा वापर नाही केला तरीही चालेल किंवा तुमच्या आवडीप्रमाणे यावरून ड्रायफ्रूट्स घातले तरीही चालेल. वाटीने पुन्हा हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी ते निघणार नाहीत किंवा पडणार नाहीत. तर या पद्धतीने वाटीने हे असे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते अगदीच वडीला चिकटले जातात. लगेचच सुरीने कट करून या वड्यांना तुम्ही आकार देऊ शकता. आवडीप्रमाणे कापण्यांचा शेप देऊ शकता किंवा मग चौकोनी आकार, तुमच्या आवडीप्रमाणे इथे शेप देऊन घ्यायचा आहे. लगेचच इथे मी चौकोनी आकारामध्येच ज्या पद्धतीने आपण बर्फी बनवतो तर त्याच पद्धतीने चौकोनी आकार इथे मी कट केलेला आहे सुरीने.
कट केल्यानंतर लगेचच ह्या वड्या काढायची घाई करायची नाही. थोडंसं हे जे पीठ आहे किंवा वड्या आहेत ना थंड होऊ द्यायच्या आणि थंड झाल्यानंतर मग मात्र ह्या वड्या तुम्ही काढून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदीच महिनाभर ह्या वड्या आरामशीर हवाबंद डब्यामध्ये टिकतात. अतिशय पौष्टिक अशी नाचणीची वडी रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशी नाचणीची वडी पटकन आणि झटपट बनवता येईल. रेसिपी बनवल्यानंतर मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.